Audio Jungle.
शेंडी आणि वांजोळी या ठिकाणी शेतवस्तीवरील दरोडे घालणारी टोळी जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरला यश आलं आहे. ही कारवाई शेंडी बायपास रोड या ठिकाणी करण्यात आली. कुटुंबियांसह घरी झोपलेले असताना यातील सहा ते सात अज्ञात आरोपींनी त्यांचा घराचा दरवाजा तोडून वडिलांना लाकडी दांडक्यानं मारहाण करून धा चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांचे दागिने जबरीने चोरून नेले. याबाबत M I D C police Thane गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे नऊ दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अकराप्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर या ठिकाणी विकी संजय काळे यांच्या घरी जात असताना आरोपींना पथकाची चाहूल लागताच तीन संशयित इसम भोरवाडी या ठिकाणी डोंगराच्या दिशेने पळून जाऊ लागले. पोलीस पथकातील तीन टीमनं त्यांचा पाठलाग केला आणि संशयित इसमांना पोलीस पथकावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. पथकानं तीन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांचा आरोपीकडे गुन्ह्यांच्या अनुषंगानं विचारपूस केली. त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांचे साथीदार अविनाश उर्फ खुड्या सावत्या भोसले असून रमेश उर्फ रम्या सावत्या भोसले हा फरार आहे. दोन्ही राहणार पिंपळगाव कवडा, तालुका अहिल्यानगर. अभिजित किरण भोसले हाही फरार असून तपेश किरण भोसले, वैभव किरण भोसले हे दोघेही फरार आहेत. धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी हे राहणारे असून चार दिवसांपूर्वी शेंडी, तालुका अहिल्यानगर या ठिकाणी रात्रीच्या वेळी डोंगराच्या बाजूला एका वस्तीवर मारहाण करून चोरी केल्याचं त्यांनी सांगितलं. गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता आरोपी विकी संजय काळे यांना त्यांचा ओळखीचा सोनार विनोद लक्ष्मण बुऱ्हाडे, राहणार बुऱ्हानगर, तालुका अहिल्यानगर याला विक्री केल्याबाबत सांगितलं. पंचांसमक्ष सोनाराकडून आरोपीकडून घेतलेले एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचं तीस ग्रॅम वजनाचं सोनं हजर केल्यानं ते जप्त करण्यात आलं. ताब्यातील आरोपी तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले यानं त्याच्यावर न साथीदारासह दहा ते बारा दिवसांपूर्वी वांझोळे शिवार, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रात्रीच्या वेळी एका वस्तीवर दरोडा टाकून मारहाण करून चोरी केल्याची माहिती सांगितली. आरोपीनं सांगितलेल्या माहितीवरून पडताळणी करून सोनई पोलीस स्टेशनच्या दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणलाय. ताब्यातील आरोपीला गुन्ह्याच्या तपासकामी M I D C police station या ठिकाणी मुद्देमालासह हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा तपास पुढील M I D C police station करत आहे.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच M I D C police station येथील शेंडी येथे रात्री एक ते दोन वाजच्या सुमारास सहा ते सात इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कवडा व त्याचे इतर साधारण सात ते आठ साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील तीन आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात चोरून नेलेलं सोनं, साधारण तीन तोळे सोनं हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
Audio Jungle.